नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 3.5 ते 4 लाईन आवक आहे, बघू शकता. आज मार्केटला चांगली आवक आहे आणि लाल कांदा एकदम मोठ्या प्रमाणात यायला लागले. उन्हाळा कांदा काहीतरी एक 5 ते 6 नग असतात. तर मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार भाव दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चाला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार भाव कळत जातील. आणि आपले काही जे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये टाकत जा, मी प्रत्येक कमेंटचाही रिप्लाय दररोज देत असतो. तर चला मग बघू आज काय भाव आहे लाल कांदा.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. लाल कांदा थोडस भुरकट कलर मध्ये माल आहे, बघू शकता. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे. 3151 रुपये माल गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये लाल कांदा आहे, बघू शकता. मीडियम साईज आणि सुपर कलर आहे कांद्याला, बघू शकता. वल्ला माल आहे. काय भाव झाला काका? काय भाव झाला?
3486.
कुठला कांदा आहे?
तळवाड्याचा.
तळवाड्याचा माल आहे. 3486 रुपये माल गेला, बघू शकता. मीडियम साईज माल आहे सगळा. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. गोल्टा माल बघू शकता. लाल कांदा आहे, थोडासा फिकट कलर मध्ये माल आहे. बाबा काय भाव झाला? कुठला कांदा आहे? अनकोट्याचा माल आहे. 3426 रुपये माल गेला, बघू शकता. मीडियम साईज माल आहे. पावती आहे. 3426 रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये उन्हाळ्याचा माल आहे. डागा कांदा बघू शकता, उन्हाळा कांदा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? सातळीचा माल आहे. उन्हाळ्याचा डागा माल 2800 रुपये गेला, बघू शकता. उन्हाळा कांदा पावती आहे. हा बघू शकता, लालचा चोपडा माल आहे. भुरकट कलर मध्ये माल थोडासा बघू शकता, पावसाने खराब झालेला. कांद्याची क्वालिटी बघू शकता. पटणकर काय भाव झाला?
हा 1200 रुपये गेलेला आहे.
कुठला कांदा आहे? नगरसुलचा माल आहे. 1200 रुपये गेला, बघू शकता. चोपडा भुरकट कलर आहे. पूर्ण लाल कांदा चोपडा माल आहे. पावती आहे. 1200 रुपये.
हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला बाया?
3525.
कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे. 3525 रुपये गेला, बघू शकता हा माल. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एक नंबर आहे, एकदम चमकता कलर बघू शकता कांद्याला. मीडियम साईज आणि एक सारखा माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
4026.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे. 3926 रुपये माल गेला, बघू शकता. एक साईज सगळा. पावती आहे. 3926 रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे, बघू शकता. काय भाव झाला काका?
3081.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? नायगावांचा माल बघू शकता मित्रांनो. 3581 रुपये माल गेला. कलर एकच नंबर आहे कांद्याला, बघू शकता. पावती आहे.
81.
क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे, मोठी साईज बघू शकता. काय भाव झाला काका?
3500 किती? 51.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल आहे. 3551 रुपये गेला, बघू शकता. हा माल कलर चांगला आहे. पावती आहे. 3551 रुपये.
तुला काय भेटत आहे?
हा बघू शकता, मीडियम साईज लाल कांदा बघू शकता, गोल्टा माल आहे सगळा. काय भाव झाला काका?
3376.
कुठला कांदा आहे? आयुर्वाडीचा माल आहे. 3376 रुपये गेला, बघू शकता. लाल कांदा गोल्टा. पावती आहे. सुपर क्वालिटी माल आहे, पण त्याच थोडंसं लूज माल मिक्स आहे, बघू शकता. बुरकट कलर ना, एक साईज चांगला, कलर चांगला आहे कांद्याला. बाकी काय भाव गेला दादा?
3301 रुपये.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. 3301 रुपये गेला, बघू शकता हा माल. एक साईज सगळा. पावती आहे.
मीडियम.
मीडियम माल सगळा. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे, वल्ला माल आहे, बघू शकता. आणि थोडं फिकट कलर आहे. काय भाव झाला काका?
3200 रुपये.
कुठला कांदा आहे? चिचुंडीचा माल आहे. 3200 रुपये गेला, बघू शकता लाल माल. पावती आहे. हा बघू शकता, खादड आहे. लाल कांदा बघू शकता, लाल कांदा खाद माल आहे. काय भाव गेला दादा?
982.
कुठला खाद आहे? धामणगावची खाद आहे. 982 रुपये गेली, बघू शकते खाद. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज गोल्टा आहे. थोडस फिकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात, बघू शकता. काय भाव झाला काका?
3400 किती? 3425.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे. 3425 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे.